मित्रांनो नमस्कार. चला तर आजचे संध्याकाळचे बाजारभाव जाणून घेऊयात. आज तारीख झालेली आहे 22 जुलै 2024. टाईम होते संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आहेत. आपण आहोत शेतकरी कंपनीमध्ये. आवक पाहू शकता मार्केटमध्ये कोबीची. चला दादांना विचारू आपण काय भाव झालेले. दादा नमस्कार. काय आणलं होतं दादा आज? काय आणलं आज?
कोबी कोबी 24 रुपये.
कोबी. काय भाव गेला दादा? 24 रुपये, 2400 रुपये क्विंटल.
हा,
कोणती व्हेरायटी?
Dollar dollar.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
हा,
भाव कुठपर्यंत ऐकले आज?
21, 22.
21, 22. तुमचा हायेस्ट गेला. आणि हलके माल काय भाव झाले?
हा, हलके माल 17, 18.
हलके माल, हलके म्हणजे 1500च्या वरतीच भाव. ठीक आहे, धन्यवाद दादा.
गव्हांचे का?
काय म्हटले?
नाही नाही ते
थांबा ना एक मिनिट. वीर टू व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 1500 रुपये क्विंटल गेला आहे. 1500 ना? किती गेला? 1500. ओके, 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल होता, पाहू शकता. दादा ही माहीत आहे का किती गेली? ही किती गेली माहीत आहे का? ही 1500 का? पण 1500 एकच आहे का? ही पण 1500 गेलेली मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
2305, 2310, 2310, 23.25, 23.5, ए 2400 रुपये. 15 येतील. 2400 रुपये, 2400, 2400 रुपये तीन वार जे 54.
मित्रांनो अशा प्रकारचा कुरमुरा माल गेलेला आहे, 4700 रुपये क्विंटल माल पाहू शकता, 4700. मित्रांनो वालपापडीची आवक पाहू शकता शेतकरी कंपनीमध्ये. अशा प्रकारची वाल गेलेली आहे 4000 रुपये क्विंटल. मित्रांनो अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता, इकडे 4400 रुपये क्विंटल. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
5 पर्यंत.
5000 क्विंटल. आणि कमीत कमी
कमीत कमी
3000 ना? ठीक आहे, धन्यवाद. 4800 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, वालपापडी पाहू शकता. दादा कमीत कमी भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही? कमी भाव, हलके माल
4000.
4000 आणि जास्तीत जास्त 48.
48.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत 10,000पासून ते 12,000 रुपयापर्यंत क्विंटल, जसा माल तसा भाव. ही कोणती व्हेरायटी दादा माहीत आहे का?
काय नाही येऊ लेवल नाही माहिती.
कल्याणी का? आयला पडू आहे तुम्ही खाली.
आम्ही तिकडेच नाही आणतो तो.
शिवली का पूर्ण? एखादी शेंग पाहायला भेटली असती. 5250 ना? 5250. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. घेवडा 5250 रुपये क्विंटल. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
7.5.
7,500 रुपये क्विंटल. आणि कमीत कमी?
कमीत कमी 3.5.
3.5. ठीक आहे, धन्यवाद दादा.
3, 3.5.
एक एक मिनिट दादा.
रे नाना दोन चला बात का बोला चला.
6,600 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 6,600.
ए भाऊ कुठला आहे?
व्हेरायटी नाही का माहीत? लेबल आहे का? लेबल द्या ना एकदा. 4,000 रुपये क्विंटल.
वराठी म्हणजे वाळून जायला होत्या उन्हाळ्यातले.
4000 गेली.
हां, धरा, चांगली गेली. ही काय भाव गेली हो? 1600 का? 1600 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची मित्रांनो पाहू शकता, 1600. चला चला, येऊ द्या मग. काय पुढे चालू चालेल. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, 2600 रुपये शेकडा गेलेली दादाची. एकदम भारी माल आहे, तरी कमीच भाव आहे माझ्या मते. हां, ठीक आहे. 2600 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू आहे. 1 किलो जवळपास जोडी आहे मित्रांनो. 3500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू झालेली आहे. सुका माल आहे, पाहू शकता, एकदम सुकलेला माल आहे. 3500 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी. अशा प्रकारची मेथी आहे मित्रांनो, पाहू शकता. 700, 600, 700 ग्रॅम जुडी आहे. 1500 रुपये शेकडा, 1500 रुपये शेकडा, 1500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, 600-700 ग्रॅम, 1700 रुपये शेकडा माल पाहू शकता. ही 400 ग्रॅम जुडी आहे.
ही गेली 1700 रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जोडी आहे. तर अशा प्रकारची मेथी आहे, 2400 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे, 2400 रुपये शेकडा. 5300 रुपये शेकडा. अशा प्रकारची जोडी आहे मित्रांनो, 1 किलोपर्यंत. हा काय भाव गेला? किती? 2700 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. मित्रांनो अशा प्रकारची कांदा पात पाहू शकता, हे गेले 7800 रुपये शेकडा, 7800. अहो माझं नाही ना दादा, मी फक्त भाव विचारला त्यांना. 700-800 ग्राम जोडी आहे, 7800 रुपये शेकडा. नाही माझे नाही, 6000 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कांदा पात आहे, माझी नाही दादा, 6000 रुपये शेकडा. माझी नाही दादा, 700-800 ग्राम जोडी आहे, 700-800 ग्राम जोडी, 33. मित्रांनो अशा प्रकारची कोथिंबीर आहे. दादा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती?
अशोका आहे, अशोका.
किती दिवसाची आहे?
ही 30 दिवसावाली.
काय भाव गेली?
3300 रुपये.
धन्यवाद दादा. 3300 रुपये शेकडा, 1.5 किलो जुडी आहे. काय काय जुड्या 3 किलोपर्यंत जुडा आहे. हां 3 किलो आहे जुडी. <laughs> एकदम रेकॉर्ड तोडून टाकलं तुम्ही मार्केटचं, भारी एकदम.
सगळं जास्त काढले.
3300 रुपये शेकडा अशा प्रकारचं.
हे बघ, हे बघा जुडा.
किती जुड्या आणल्या दादा या?
हे 800.
800. समाधानी आहात?
हा, काय समाधान नाही, भरपूर खर्च आहे, समाधान नाही.
<laughs> तरी बरं आहे ना काही नसल्यापेक्षा.
हा, आज बरं आहे, आज बरं आहे.
धन्यवाद.
तर अशा प्रकारची कत्री कोथिंबीर आहे, 6200 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी, 6200 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे. बापा बापा, जुडी हो, 2570 रुपये शेकडा, 3 किलो जुडी आहे मित्रांनो, 3 किलो आहे ती. हां, जवळपास. आता ही बघा, ही 1 किलोपर्यंत आहे, 2570 रुपये शेकडा चायना कोथिंबीर.
तू काय आणलं?
मी यूट्यूबर आहे, यूट्यूबर न्यूज, बातमी बातमी. 6400 रुपये शेकडा मित्रांनो, दादांनी आणलेली आहे कोथिंबीर चायना, चायनाच म्हणून आपण हिला. हां दादा, किती जुड्या आणल्या आज?
265.
ह्या ना 265 रुपये जुड्या. कोणत्या गावचे आपण?
राहणार खांडगाव तरी, तालुका निफाड.
समाधानी आहात दादा? समाधानी आहात?
समाधान.
<laughs> काय भाव गेली एकदा सांगा, किती काय भाव गेली?
6400 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 6400 रुपये जुडी अशा प्रकारचा माल आहे, 800-900 ग्रॅम, 1 किलोपर्यंत जुडी आहे. चायना कोथिंबीर 6400 रुपये शेकडा.